आणि रात्रीच्या वेळेस हे लोक ड्रिंक करून फार दंगा करतात. त्यांना हा मेसेज द्यायचा होता की आयुष्य फक्त एका गोष्टीवर डिपेंड नसतं.
तर आतमध्ये आणखी एक इंटरेस्टिंग गोष्ट आहे, म्हणजे ती बघून तर आम्ही शॉक झालो होतो.
की तुम्ही ती बघितल्यावर म्हणाल की नाही, तुम्ही खोटं सांगत आहे, तुम्ही जर्मनीत नाही तर तुम्ही दुबईला आले आहात.
पण मेन अपार्टमेंट बुक करायचं माझं कारण हेच आहे, ते म्हणजे
ब्रेमेन सिटीच्या पार्ट तीनमध्ये तुमचं स्वागत आहे. पार्ट दोनमध्ये आम्ही तुम्हाला दाखवलं होतं की इथे ब्रेमेन सिटीमध्ये काय काय आहे आणि त्यातच एक सेंट पेट्री चर्च दाखवलं होतं. आता आपण जातो आहे सेंट जॉन्स चर्चला, जे की राटहाऊसच्या एक्झॅक्टली मागे आहे. तर आम्ही जेव्हा तिथे पोहोचलो तर बाकी सिटी एक्सप्लोअर करता करता खूप वेळ झाला होता, रात्र झाली होती आणि चर्चचा क्लोजिंग टाईम सुरू होता. तरी आम्हाला काही लोकं जे आहे, म्हातारे आजोबा वगैरे, ते आम्हाला बाहेर दिसले चर्चच्या आणि ते काहीतरी पाणी फेकत होते. आम्ही त्यांना विचारलं की आम्ही जाऊ शकतो का आतमध्ये? ते म्हटले हां, तुमच्याकडे आठ मिनिट आहे, तुम्ही जाऊ शकता आतमध्ये. आम्ही तिथे आतमध्ये गेलो तर बघितलं की सगळे सिनियर सिनियर सिटीजन छान बेंचवर बसलेले आहे, कोणाचं काहीतरी काम सुरू आहे. पण त्या ठिकाणी मला कागदाचे बनवलेले भरपूर पिरॅमिड दिसले, बेंचवर होते, टेबलवर होते आणि मला जाणून घ्यायचं होतं की नेमकं काय सुरू आहे इथे. आणि मग मी हिंमत करून शेवटी विचारलंच. आणि जसं की तुम्हाला माहिती आहे, जर्मनी थ्री सिक्स्टी ट्रॅव्हल सिरीजमध्ये आम्ही जेव्हा ट्रॅव्हल करतो आहे तर फक्त इंटरनेटच्याच माध्यमातून मिळालेल्या माहितीवर आम्ही अवलंबून नाही आहोत. आम्ही लोकांशी जाऊन बोलतो, तिथल्या लोकांकडनं आम्ही माहिती गोळा करतो आणि हे आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. आणि म्हणूनच तिथे असणाऱ्या ज्या आजी ज्या होत्या, मी त्यांना विचारलं की हे नेमकं काय आहे, वरती काय अडकवण्यात आलं होतं आणि हे पाणी का साचलंय खाली? तर त्यांनी सांगितलं की आम्ही पिरामिड शेपचा एक मोठा बर्फाचा गोळा होता, तो आम्ही वरती अडकवलेला होता आणि खाली जे हे छोटंसं भांडं आहे त्याच्यामध्ये ते पाणी टपटप पडत होतं. आता काही लोकांनी त्या भांड्यामध्ये पैसेसुद्धा टाकले. तिथे जे काका जे आहे ते पैसे पण काढत होते त्या भांड्यामधनं आणि बाकीचं पाणी जे होतं ते सगळं बाहेर फेकत होते. तर म्हटलं तो पिरामिड कुठे आहे आता? तर तो म्हटले ते म्हटले की तो पिरामिड पूर्णपणे वितळला आणि तो पिरामिड ॲक्च्युली त्यांनी आणला होता म्युनिक या शहरामधून. म्हणजे विचार करा की ब्रेमेन सिटी पण फार मोठी सिटी आहे, तरी पण इतका मोठा बर्फाचा गोळा ते त्या शहरामध्ये बनवू नाही शकले, म्हणून त्यांनी म्युनिक या सिटीमधून इतक्या लांब इतक्या लांबून मागवला. आता म्युनिक टू ब्रेमेन शहराचं जर अंतर सांगायचं झालं तर साडेसातशे किलोमीटर दूर आहे आणि कारने जर तुम्ही गेले तर एक साडेसात आठ तासाचं अंतर आहे. तरी एवढ्या लांबून त्यांनी बर्फाचा लादी मागवला, जे की आपल्याकडे बर्फाचा गोळा बनवण्यासाठी मोठमोठ्या लादी बनवल्या जातात, तर इथे तसं नाही आहे. त्याच्यामुळे त्यांना इतका मोठा बर्फाचा गोळा जो आहे, लादी आहे, त्यांना म्युनिकवरून मागवावी लागली. त्यानंतर त्या आजींनी आम्हाला आणखी एक छोट्या रूममध्ये नेलं, ज्या ठिकाणी त्यांनी आम्हाला दाखवलं की हे असं असं आहे, आम्ही इथनं मागवलं.
It was a project of art.
Yes.
Very nice.
I, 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 this is my church.
Oh.
Wow.
And this so big was the pyramid. Uh, it was a firm in um, near Munich,
Okay.
हा हा.
and um, it uh, works with, with ice.
तर आता हा इतका मोठा बर्फाचा गोळा वरती अडकवण्याचं त्यांचं एक कारण होतं, ते म्हणजे हे की बर्फ वितळण्यामागे फक्त एकच कारण नसू शकते, ते म्हणजे टेम्परेचर. बरेचसे कारण असतात, टेम्परेचरसोबतच एअर प्रेशर आहे, या सगळ्या गोष्टी आहे, ज्या ठिकाणी तुम्ही ठेवलेलं आहे ती जागा आहे, तर बऱ्याचशा गोष्टी मॅटर करतात. त्याच प्रकारे आपलं आयुष्य आहे, आपण कधीपर्यंत जगणार आहोत हे काहीही आपण डिसाईड करू शकत नाही. जसं त्यांनी बर्फाचा गोळा ठेवलेला होता आणि त्यांना असं वाटलं की मार्च एंडिंगपर्यंत तरी हा बर्फाचा गोळा राहील, पण फेब्रुवारी महिन्यातच ड्यू टू एक्स्ट्रीम टेम्परेचर मध्येच तापमान एकदम वाढलं, वातावरण बदललं, त्याच्यामुळे फेब्रुवारी महिन्यातच तो वितळला. त्याच प्रकारे आपलं आयुष्य असतं. आपल्या आयुष्यामध्ये आपण काय खातो, आपण एक्सरसाइज करतो, आपल्या हेल्थवर किती लक्ष देतो, बाकीच्या गोष्टी किती आहेत आपल्या आयुष्यामध्ये, एक्सटर्नल जे आपण एक्सटर्नल जे पण फॅक्ट्स असतात त्याच्यामुळे आपल्या आयुष्यावर किती परिणाम पडतो आणि आपलं जगणं आणि मरणं या सगळ्या गोष्टींवर डिपेंड असतं. तर त्यांनी डिसाईड केलेले या थीमवरून त्यांना हा मेसेज द्यायचा होता की आयुष्य फक्त एका गोष्टीवर डिपेंड नसतं, बऱ्याचशा एक्सटर्नल फॅक्टर्समुळे आपल्या आयुष्यावर परिणाम पडतो आणि त्याच्यामुळे आपलं जगणं आणि मरणं जे आहे तर ते त्यावर डिपेंड करतं. तर हा कॉन्सेप्ट मला खूप आवडला. त्यांनी त्या आजींनी सांगण्याची पद्धत खूप आवडली. त्यांच्यासोबत आम्ही फोटोग्राफसुद्धा केले आणि ते खूप हॅप्पीसुद्धा होत्या. आणि बाकीचेही लोकं जे आहेत ते जरी एजेड होते पण तरीही ते खूप छान पद्धतीने एकमेकांशी बोलून मिसळून ते सगळ्या गोष्टी करत होते आणि हे बघून आम्हाला खरंच खूप छान वाटलं. तर आता बघा आम्ही आलो आहे या चर्चच्या मागच्या साईडला आणि इथे ही एक स्ट्रीट चालली आहे, ही पण खूप सुंदर आहे. वरती पण एक दिसतोय तुम्हाला ब्रिज, तो पण वॉकिंग ब्रिज आहे मे बी या दोन बिल्डिंग्स मधला. आणि एरिया पण सुंदर आहे, night life sorry okay <laughs> area पण खूप सुंदर आहे. आणि अ, इकडे रजत आता फिरतोय, एक्सप्लोअर करतोय आहे. आणि
एक्सप्लोअर तर करतोय, पण सोबत मला एक प्रश्न पडला आहे की जवळपास ना म्हणजे जर्मनीमध्ये असं कॉमन आहे की आठ वाजता वगैरे दुकानं बंद होतात आणि हा मेन सिटी सेंटर एरिया यांचा फेमस एकदम बिलकुल मेन चौक आहे आणि ते जेवढे पण दुकान आहे त्यातले जवळपास सगळे म्हणजे रेस्टॉरंट्स वगैरे सोडले तर आणि एक दोन दुकानं फक्त मला उघडे दिसतात, बाकी सगळे ना सात वाजता बंद होतात. तर म्हणजे आम्हाला असं आम्ही जेव्हा जर्मनीत आलो तर डुसलडॉर्फमध्येच असं वाटायचं की यार किती लवकर दुकानं बंद होतात, इथे त्याच्यापेक्षा लवकर होतात.
तर आता आम्ही या चर्चमधनं बाहेर पडलोय आणि बऱ्याचशा गोष्टी त्यांच्याकडनं जाणून घेतल्या.
अं, हे चर्च पण बघाल इकडनं पण खूप सुंदर दिसतंय. आणि तुम्ही इकडे बघाल तर ना मला हनोवरमध्ये पण या गोष्टी दिसल्या आणि इथे सुद्धा आहे की असे शेड्स आहेत, त्याच्यामध्ये ॲडव्हर्टाइजमेंट करायसाठी यांनी वस्तू ठेवल्या आहेत, लाईट वस्तू ठेवल्या आहेत आणि लाईट्स पण लावलेल्या आहेत. म्हणजे बघा किती छान कॉन्सेप्ट आहे हा.
हे आहे ब्रेमेन सिटीचं मेन रेल्वे स्टेशन. दिवसा हे कसं दिसतं तुम्हाला दाखवलेलं आहे, आतून पण कसं दिसतं ते पण दाखवलेलं आहे. इथलं हे पब्लिक ट्रान्सपोर्टेशन आहे आणि सोबतच या सिटीमध्ये सुद्धा आम्हाला बेगर्स किंवा होमलेस लोकं, भिकारी लोकं सुद्धा दिसले आणि रात्रीच्या वेळेस हे लोकं ड्रिंक करून फार दंगा करतात. तर तुम्ही हे व्हिडिओ बघू शकता आणि त्यांचे आवाज ऐकू शकता.
तर ॲक्च्युली ब्रेमेन सिटीमध्ये ना एक हाशेस नावाचं चॉकलेट आहे जे खूप फेमस आहे इथे. तुम्ही बघू शकता, याचं नाव आहे चॉकलेट हाशेस आणि हे ते दुकान आहे. तर चला आज जाऊया आणि बघूया की इथे कोणत्या कोणत्या प्रकारचे चॉकलेट्स आहेत.
तर चर्चनंतर आम्ही या शॉपमध्ये गेलो आणि त्यानंतर त्यांनी सांगितलं की आमचा क्लोजिंग टाईम झालेला आहे आणि आता आम्ही काहीच सेल करू शकत नाही. तर हे सुद्धा एक खूप मोठं ब्रँड आहे आणि याचे चॉकलेट्स आम्ही ऑलरेडी खाल्लेले आहे आणि तुम्ही व्हिजिट करू शकता. एक्झॅक्टली राट हाऊसच्या समोरच हे शॉप आहे. ब्रेमेन शहराच्या पब्लिक ट्रान्सपोर्टेशनबद्दल जर सांगायचं झालं तर पब्लिक ट्रान्सपोर्टेशन खरंच खूप छान आणि सुरळीत होती. तर तुम्हाला जर नाईट व्ह्यू एन्जॉय करायचा असेल या सिटीमधला तर तुम्ही अशा प्रकारच्या ट्राम घेऊन नक्की व्हिजिट करू शकता. आम्ही पण ही ट्राम घेऊन खूप छान पद्धतीने ही सिटी एन्जॉय केली, रात्रीचा व्ह्यू एन्जॉय केला आणि मागच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासाठी टाईम लॅप्ससुद्धा मी अपलोड केलेला आहे.
तर आता आम्ही आमच्या अपार्टमेंटला पोहोचलेलो आहे आणि थोडेसे एक दोन गोष्टी इंटरेस्टिंग होत्या.
हम्म, हम्म.
आम्ही फर्स्ट टाइम असं अपार्टमेंट ट्राय केलं आणि
येस, आम्ही नेहमी बाकी कंट्रीजमध्ये ट्रॅव्हल केलं तर हॉटेल्सच घेतलेले आहे.
होटल वगैरेच घेतो आम्ही. येस, किंवा अपार्टमेंटवाले जे हॉटेलवाल्यांचे असतात तसेच ट्राय केले.
हा, वेगळं
तर हे थोडंसं वेगळं वाटलं, होऊ शकतं आमच्यासारखे आणखीन पण काही लोक असतील ज्यांच्यासाठी नवीन असेल. तर एक क्विकमध्ये तो पूर्ण टूर तुम्हाला देऊन देतो. आणि आजूबाजूचा जर एरिया बघाल तर अगदी चौकातच अपार्टमेंट आहे, मोठा चौक आहे. इथनं एक दोन स्टॉप अगदी मेन स्टेशन आहे. इकडे एक व्हिएतनामी रेस्टॉरंट आहे, इकडे एक जॅपनीज रेस्टॉरंट आहे आणि ही आहे आपली बिल्डिंग.
बिल्डिंग किती सुंदर आहे. तर इथे ना कुठल्याच प्रकारचं रिसेप्शन कोणी असं किंवा welcome करायला कोणीच नाही आहे. आणि हे मेन डोअर जे आहे ना हे असं ओपन पण नाही होत. इथे एक आम्हाला मेल आला होता, तर मेलमध्ये सगळ्या सिम्पल इन्स्ट्रक्शन दिल्या होत्या आणि काही कोड वगैरे शेअर केले होते. तर तो कोड मी इथे एंटर करते मेन डोअरचा आणि हे ओपन झालंय. तर आतमध्ये आणखी एक इंटरेस्टिंग गोष्ट आहे, म्हणजे ती बघून तर आम्ही शॉक झालो होतो की हे पहिल्यांदाच बघितलं, कारण आम्ही म्हणून तर आता आम्ही अपार्ट बिल्डिंगच्या आतमध्ये तर येऊन गेलो, पण आता आमच्या अपार्टमेंटची चावी देण्यासाठी इथे कोणीच नाही आहे. त्यासाठी त्यांनी एक सुंदरसं आणि एकदम मस्त प्रोव्हिजन केलं आहे, ते म्हणजे हे बॉक्सेस. आता आमचं अपार्टमेंटचा नंबरच दोन आहे, तर आम्हाला या नंबरमध्ये आमचा दिलेला कोड, आम्हाला एक कोड दिलेला आहे, शेअर केलेला आहे, तर तो आम्हाला टाकायचा होता. आणि हे बघू शकता तुम्ही, चावी आम्हाला आमची इथे मिळते.
तर कसलं भारी सिस्टम आहे. म्हणजे अपार्टमेंट आम्ही याच्या अगोदर एकदा केलेलं आहे बुक माल्टा या देशामध्ये, पण त्या देशामध्ये असताना तिथे चावी वगैरे देणारे किंवा welcome करणारे लोक होते, पण इथे मात्र सगळं सेल्फ सर्व्हिस आहे. तर आमचं सामान जे आहे आम्ही ऑलरेडी रूममध्ये ठेवलेलं आहे, पण तुम्हाला हे दाखवायचं होतं म्हणून आम्ही परत इथे चावी ठेवली आणि ते तुम्हाला दाखवण्यासाठी केलं होतं.
दोन नंबर अपार्टमेंट, एक दोन तीन चार, आमचा आहे दोन नंबर. चला.
आता आम्ही अपार्टमेंटमध्ये एंट्री केलेली आहे. इथे ठेवलेलं आहे आमचं सामान. इथे तुम्ही बघा सीडी काय आहे तर ते पण तुम्हाला पुढे दाखवतेच. इथे आहे ऍक्च्युली कबर्ड, म्हणजे सो that तुम्ही तुमचं सामान जे आहे इथे ठेवू शकता. सोफा आहे आणि हा आम्हाला बघितल्यासारखा सोफा वाटते कारण हा इकियाचा सोफा आहे. तुम्ही इकिया शॉपिंगवाली सिरीज जर बघितली असेल तर त्यात तुम्हाला सोफा मी दाखवलेला आहे. सोफा कम बेड आहे, टेबल आहे, छान मोठी विंडो आहे, कर्टन्स पण खूप सुंदर पद्धतीने लावलेले आहे आणि बाहेरचा व्ह्यू सुद्धा आहे. आता जस्ट ट्रेन पण जाते ऍक्च्युली आणि समोर असे छोटे छोटे घर आहेत, ऍक्च्युली स्लोपवाले घरं पण आहे. सिनेमॅटिक व्ह्यू नाही आहे पण ठीक आहे, आम्हाला इतकं ब्रेमेन सिटीला जास्त एक्सप्लोर करायचं रादर दॅन अपार्टमेंट. इथे आहे टीव्ही जो आम्ही मे बी बघू किंवा नाही बघू वेळ मिळाला तर. पण मेन अपार्टमेंट बुक करायचं माझं कारण हेच आहे, ते म्हणजे किचन. कारण मला मी खूप दिवस बाहेरचं नाही जेवण करू शकत, मला घरचं जास्त लागतं. त्याच्यामुळे बघा हे किचन आहे. किचनमध्ये सगळे युटेन्सिल्स दिलेले आहे, म्हणजे सगळंच. इव्हन तुम्ही बघाल तर सगळ्याच गोष्टी आहे. ते क्लिनिंग करायसाठी आहे, बाकी गोष्टी पण ठेवल्या आहेत. पण डिशवॉशर सुद्धा आहे, ओव्हन आहे, फ्रीज आहे, एम्प्टी आहे. आता आम्ही सामान आणलंय ते भरू. त्यानंतर इथे सामान सुद्धा दिलेलं आहे, लाईक बाकी तुम्हाला लागलेल्या सगळ्या गोष्टी, आणि स्वच्छ दिसत आहे एकदम. तर आम्हाला तर आवडलं हे. स्पॉन्सर्ड नाही आहे, प्रमोशन नाही करत आहे, पण पर्सनली आवडलं म्हणून सांगतोय. बाकी सगळ्या गोष्टी आहे इथे. आणि हा आहे टेबल, म्हणजे जेवण बनवल्यानंतर इथे बसून तुम्ही जेवण करू शकता. खूप चांगलं वाटतंय. सगळ्यात इंटरेस्टिंग या अपार्टमेंटची गोष्ट म्हणजे ही, <laughs> तुम्हाला सीडीची गोष्ट सांगितली ना, ती म्हणजे ही. वरती आहे बेड. आणि छोट्याशा अपार्टमेंटमध्ये खरंच खूप छान केलं. तर जर्मनीमध्ये कोणाचं छोटंसं अपार्टमेंट असेल आणि त्याला कसं पद्धतीने त्यांनी डेव्हलप केलं पाहिजे, हे एक याला बघून चांगला कॉन्सेप्ट आपल्या याच्यात होतो. जर्मनीत नाही, घर आपल्या इंडियामध्ये पण छोटंसं घरामध्ये छोट्याशा घरामध्ये कसं व्यवस्थित मॅनेज करायचं, खरंच खूप छान पद्धतीने मॅनेज केलं. आता तुम्हाला रजत वरती जो बेड आहे ते दाखवणार आहे.
तर इथे वरती आहे आपली बेडरूम आणि बेडरूममधनं लिव्हिंग रूम अशी दिसते खाली. तर ॲक्च्युली ही बेडरूमच्या खाली इथे वॉशरूम आहे आणि वॉशरूमच्या वर त्यांनी मॅट्रेस टाकून हिला बेडरूम कन्वर्ट केली आहे. बढिया असा व्ह्यू आहे, छान.
आणि इथे हीटरला पण आणि टेबलनी पूर्ण प्लायनी कव्हर केलेलं आहे. जस्ट लाईक असं वाटतंय की हा टेबलच आहे आणि हाईड केलेलं आहे ऍक्च्युली.
हा, आणि काही सामान पण ठेवू शकतो त्यावर.
हा, खूप छान केलंय.
वरती आहे आपली बेडरूम, खाली आहे वॉशरूम आणि वॉशरूम मी तुम्हाला एक पटकन क्विक टूर देऊन देतो. बेसिक सगळ्या गोष्टी आहे. वॉश बेसिन आहे, ड्रायर आहे, शॉवर आहे आणि टॉयलेट सीट आहे. बऱ्यापैकी मोठी आहे, छान आहे, काम चालून जाईल. तर हा होता अपार्टमेंटचा क्विक टूर आणि इंटरेस्टिंग अशी bedroom.
Two thousand years later.
Good morning मंडळी, good Good morning मंडळी.
Good morning.
तर नवीन दिवसात तुमचं स्वागत आहे. काल आमचा आराम झाला, मस्त झोप झाली आणि आता चालू आहे नाश्त्याची तयारी. आम्ही नाश्ता करू आणि निघूया आपल्या पुढच्या व्हिडिओसाठी एक नवीन सिटी एक्सप्लोर करायला. आणि त्या सिटीबद्दल एक वैशिष्ट्य आहे की तिथे एक गोष्ट अशी आहे की तुम्ही ती बघितल्यावर म्हणाल की नाही, तुम्ही खोटं सांगत आहे, तुम्ही जर्मनीत नाही तर तुम्ही दुबईला आले आहात. आणि ती गोष्ट काय आहे हे जाणून घेण्यासाठी पुढचा व्हिडिओ नक्की बघा. पण त्याच्या अगोदर ना दोन गोष्टी तुम्हाला सांगायच्या आहे की त्या दोन गोष्टी काल अनपेक्षित झाल्या. तुम्ही बघितलं असेल, आम्ही सांगितलं होतं आमच्या पॉवर बँक सोबत काय झालं आहे ऑलरेडी. तर
तुम्हाला माहिती आहे मी किती शिव्या खाल्ल्या का?
तर ऍक्च्युली ना ही पॉवर बँक शेवटी आम्ही येताना ना अर्धा किलो जवळपास तांदूळ घेतले आणि
तांदूळ आणले होते आणि त्यातही काय झालं माहितीये का की तांदूळ मी ठेवायला गेली याच्यामध्ये एकदम पीसफुली ठेवलं आणि हलकंसं असं काहीतरी करायला गेली, ते चिकटपट्टी काढायला गेली आणि भूम असं पूर्ण तांदूळ सांडले खाली.
तांदूळ सांडले.
म्हणजे कालचा दिवस ना असं खूप काही गोष्टी होत होत्या.
दिवस चांगला गेला पण संध्याकाळी थोडंसं काही ना काहीतरी गडबड झाली.
हा,
बट एनिवे आता पॉवर बँक आम्ही रात्रभर याच्यात ठेवली होती, चार्ज नाही झाली आहे रात्रभर, तर पण बऱ्यापैकी चार्ज आहे. तर बघूया ही काम करते की नाही, पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला अपडेट देऊच आम्ही त्याबद्दल. आणि दुसरं म्हणजे की आम्ही तुम्हाला म्हटलं होतं की आम्ही टाइम लॅप्स काढू रात्री ट्राममधनं, पण ऍक्च्युली ना आम्ही काढण्याचा खूप प्रयत्न केला पण त्याच्यामुळे थोडंसं लाईटचं रिफ्लेक्शन येत होतं आणि त्याच्यामुळे तो व्हिडिओ चांगला नाही येऊ शकला. तर तो व्हिडिओ चांगला नाही येऊ शकला त्यासाठी सॉरी, पण आम्ही दुसऱ्या कुठल्या तरी सिटीमध्ये एक चांगला नाईट व्ह्यूचा पूर्ण टाइम लॅप्स तुमच्यासाठी नक्की घेऊन येऊ पुढच्या एका व्हिडिओमध्ये. आणि
तर आता आपली ते नाश्त्याचं ऑलमोस्ट रेडी झालेलं आहे. इथे मी शेवया आणि सोजी मिक्स करून व्हायचंय अजून, आता हे भाजून झालंय, जस्ट पाणी टाकलेलं आहे. त्याच्यानंतर इकडे ठेवलं आहे मी चहा आणि इकडे आहे अंडी.
छान झालंय, काहीतरी वेगळं वाटलं, म्हणजे सोजी आणि फोडणीच्या शेवया छान आहे.
तर I hope तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल. प्लीज व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज सबस्क्राईब.
प्लीज सबस्क्राईब करा.
चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये आणि बोलूया आणखी एका नवीन नवीन सिटी बद्दल.
हे काय नवीन,
आणि ते सिटी सांगितलंच आहे त्याच्यात तुम्हाला दुबई, जर्मनी नाही तर आम्ही चाललोय दुबईमध्ये, म्हणजे काइंड ऑफ दुबईमध्ये.
येस, तिथली एक गोष्ट दुबई सारखी आहे बिलकुल.
हा, तोपर्यंत आनंदी राहा, स्वतःची काळजी घ्या.
आनंदी राहा, स्वतःची काळजी घ्या.
धन्यवाद.
धन्यवाद.